दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला बळकट करणार असल्याचं आणि संघटना बांधणी तसंच बूथ लेवलचं काम करून आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणणार असल्याची माहिती सातलिंग शटगार यांनी बोलताना दिली. ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी महाराष्ट्रातील तेरा अध्यक्षपदांच्या निवडी जाहीर केल्या. त्यामध्ये सोलापूर जिल्हाध्यक्षपदी सातलिंग अण्णाराव शटगार यांची निवड करण्यात आली. वर्षभरापासून काँग्रेस जिल्हाध्यक्षपदाचा सुरू असलेला गोंधळ यामुळे आता संपुष्टात आलाय. जिल्हाध्यक्ष पदावर काँग्रेस पक्षानं लिंगायत चेहऱ्याला संधी दिली आहे. ज्येष्ठ नेते आणि मागील अनेक वर्ष जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून काम पाहणारे सातलिंग शटगार यांच्या गळ्यात पक्षानं जिल्हाध्यक्ष पदाची माळ घातली आहे. या पदासाठी नंदकुमार पवार यांच्यासह पंढरपूरचे प्रकाश पाटील, उत्तर तालुक्यातील सुदर्शन आवताडे, विजयकुमार हत्तुरे हे होते. पण पक्षानं सातलिंग शटगार यांना संधी दिली. शटगार हे अक्कलकोट तालुक्यातील आहेत. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आता मोठी जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.